सायनुसायटिस. आपल्या चेहऱ्याच्या हाडामध्ये बऱ्याच पोकळ्या असतात, त्यांना सायनसेस असं म्हणतात. ज्यावेळी ह्या सायनसेसमध्ये संसर्ग होतो किंवा इन्फेक्शन होतं तर त्याला सायनुसायटिस असं म्हणतात. डोकेदुखी हे सायनुसायटिसचं मुख्य लक्षण आहे. अर्थात हा सायनुसायटिस व्हायचे कारण म्हणजे सर्दी होणं किंवा थंडीचा सीझन याच्यामध्ये सायनुसायटिसची शक्यता ही जास्त असते. सायनुसायटिस हा युज्वली विषाणूमुळे होतो, म्हणजे व्हायरल हे मोस्ट कॉमन आहे. बऱ्याच वेळा तो बॅक्टेरियल, फंगल असू शकतो. सामान्य सायनुसायटिसला काही वेळा आठवड्या 2 आठवड्यामध्ये तो औषधाने बरा होतो. बऱ्याच केसेसमध्ये सायनुसायटिसमध्ये सर्जरीसुद्धा लागू शकते की जेव्हा इन्फेक्शन हे औषधाने कंट्रोलमध्ये येत नाही त्यावेळी त्याला फेस म्हणजे फंक्शनल एंडोस्कोपिक सायनस सर्जरी केली जाते आणि त्याच्यामधून जो काही इन्फ्लेम्ड म्युकोजा आहे तर तो काढला जातो आणि त्याच्यानंतर मग कुठलं इन्फेक्शन आहे ओळखून त्यानुसार मग antibiotic ची थेरपी केली जाते.